हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकीकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. netflixवर आज प्रदर्शित होणाऱ्या sheena bora हत्या प्रकरणावर आधारित असलेली द इंद्राणी मुखर्जी स्टोरीचं प्रदर्शन हायकोर्टाकडून थांबवण्यात आलंय. यामुळे mumbai उच्च न्यायालयाचा netflixला चांगलाच दणका मिळालाय. दरम्यान या सिरीजचे विशेष स्क्रीनिंग high court सीबीआयचे अधिकारी आणि वकिलांसाठी विशेष दाखवण्याचे निर्देशही netflixला देण्यात आले आहेत. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती मंजुष देशपांडे यांच्या पुढे ही सुनावणी झाली आहे. या सिरीजच्या प्रदर्शनामुळे या प्रकरणात सुरू असलेल्या खटल्यावर त्याचा परिणाम होईल असा आक्षेप सीबीआयकडून यावेळी घेण्यात आला आहे. तसेच स्पेशल स्क्रीनिंग केल्यानंतर पुढील गुरुवारी म्हणजेच 29 फेब्रुवारी रोजी या प्रकरणावर पुन्हा सुनावणी होणार आहे. सध्या सीबीआय कोर्टात हा खटला सुरू आहे. जवळपास या प्रकरणात 237 साक्षीदार आहेत आणि आतापर्यंत 78 साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आलेली आहे. तसेच या web series चा साक्षीदारांवर परिणाम होऊ शकतो असा देखील युक्तिवाद सीबीआयकडून करण्यात आलाय. एखादी व्यक्ती मुख्य आरोपी असताना देखील ती इनोसंट असल्याचं दाखवणं, तेही ह्या प्रकरण चालू असतानाच, हे अयोग्य आहे असं म्हटलं जातंय. त्यामुळे ही डॉक्युमेंटरी प्रदर्शित होण्याआधी ती पाहणं आवश्यक असल्याचं सीबीआयकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान या डॉक्युमेंटरीचा ट्रेलर देखील प्रदर्शित करण्यात आला होता. मात्र आता सध्या या सिरीजचा ट्रेलर कुठेच उपलब्ध नाहीये. 24 एप्रिल 2012 रोजी शीना बोराची हत्या करण्यात आली होती. Indrani चा चालक श्यामवर रायला बेकायदेशीर हत्यारं बाळगल्याप्रकरणी अटक करण्यात आली. त्याने दिलेल्या धक्कादायक माहितीच्या आधारे Indrani ला 2015 मध्ये अटक करण्यात आली होती. Indrani चा पूर्वाश्रमीचा पती Sanjeev Khanna आणि श्यामवर राय यांनी मिळून पहिल्या पत्नीपासूनची मुलगी शीनाची हत्या केली असा आरोप होता. त्यांच्याच मदतीनं 25 एप्रिल 2012 रोजी तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लकी लावण्यात आली. 2015 मध्ये अखेर हे प्रकरण उघडकीस आलं. Indrani ने वांद्र्यात शीनाची गळा दाबून हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिने रायगड गाठलं होतं. पोलिसांनी Indrani सोबतचा पूर्वाश्रमीचा पती Sanjeev खन्नालाही हत्या प्रकरणी पुरावे मिटवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. सीबीआयने या कटात सहभागी असल्यानं Peter मुखर्जीलाही अटक करण्यात आली होती. 2020 मध्ये त्याला जामीन देण्यात आला. खटला सुरू असतानाच Peter Mukerjea आणि Indrani चा घटस्फोट देखील झाला होता. दरम्यान आता या प्रकरणावर दाखवण्यात येणारी द इंद्राणी मुखर्जी स्टोरी प्रेक्षकांना पाहायला मिळणार की नाही याबाबत आता संभ्रमच आहे. असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.